नमस्कार, मी सौ तुलसी सचिन भोर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही एकदम शांततेत प्रचार आमचा चाललेला आहे. घर टू घर आम्ही जात आहोत, सगळ्यांची भेट घेत आहोत, कुणाच्या काही समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि अ, अ, एक विश्वास दिलेला आहे की जर परत आम्हाला संधी तुम्ही दिली की त्याचं नक्कीच आम्ही निवारण करूया. पद्धतीने आम्हाला करायचं आहे हे सगळं, कारण दादा हा कामाचा माणूस होता आणि आम्हाला आमचं काम थांबवायचं नाहीये. त्यांचं स्वप्न आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे.
आता तुम्ही
रस्त्याच्याच जास्त करून समस्या आहे. मगाशी आम्ही वरपेमाळा पण गेलो होतो, तिथेही रस्त्याची समस्या होत्या, पण ते अंतर्गत अ, वादामुळे अ, रखडले गेलेले.
या
घेऊ त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवून एक छोटीशी मीटिंग करून त्यांचे नेमकं मूळ कारण काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न आम्ही करू. ह्या समस्याच्या व्यतिरिक्त त्यांची काही तक्रार नाहीये. त्यांचं फक्त म्हणणं हेच आहे की जसे तुम्ही माग- मागच्या पंचवार्षिक आमच्या बरोबर होते दोघीही, उषाताई असो मी असो, तेही पुढच्या पंचवार्षिक सुद्धा आमच्या बरोबर ठामपणे राहा म्हणून असंच ते आम्हाला सांगितलेलं आहे त्यांनी.
काय आव्हान करणार?
हां, पाच तारीख आधी होती, आता सात तारीख अ, म्हणजे शनिवार मतदान अ, आहे. तर मी सर्वांना कळकळीची विनंती विनंती करते की येत्या सात तारखेला मला जिल्हा परिषदेसाठी आणि उषाताई रमेश कानडे यांना पंचायत समितीसाठी घड्याळाच्या पुढचं घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून दादांना श्रद्धांजली देण्याचा हा एक मार्ग आहे आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्ही दादांना श्रद्धांजली ह्या मार्गातून देणार आहात.
आता माझं माध्यम म्हणा, तुलसीताईचं म्हणा किंवा साहेबांचंच म्हणा, आता ज्या ज्या पद्धतीने जसे फंड्स लागतील त्या पद्धतीचा, आता मोठा फंड्स असेल तर साहेबांनी त्या ठिकाणी साहेबांची मदत घेतली आहे. तुलसीताईच्या याच्यातनं असेल तर तिच्या फंडातून असेल तर ते, मलाही थोडाफार फंड होता त्यातनं मी अ, देण्याचा प्रयत्न केलाय. मग अ, त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असो, छोटी मोठी,
एखादं एखादं मोठं विकास काम झालेलं तुमच्या माझ्यामुळं एखादं सांग.
हा पाण्याच्या टाक्या असतील किंवा मग काही अ, छोटे मोठे रस्ते असतील. तुम्ही विकास कामाबद्दल बोलताय तर कळंबचा जो भैरवनाथ मळा आहे तिथे अ, बंधाऱ्याची दुरुस्ती हे नऊ लाखाचं काम माझ्याकडनं झालेलं आहे. त्याच्यानंतर लौकीचं झालेलं आहे, कळंबचं पण झालेलं आहे. बंधारा दुरुस्ती जे जे पंचायत समितीमध्ये अ, करण्यासाठी जे आहे, मग ते विहीर दुरुस्ती असेल, घरकुल असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, पाण्याची टाकीची दुरुस्ती असेल किंवा नवीन टाकी असेल, हे काम मी करण्याचा प्रयत्न केला.
जे म्हणतात
आता विकास झाला नाही असं म्हणणाऱ्यांना आता आम्ही पॅम्पलेट ते जे घरोघरी वाटतंय, निश्चित ते वाचल्यानंतर कळेल की विकास झाला की नाही झाला. हवं तर तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की हे काम त्यांनी केलेलं आहे की नाही. आता असं आहे की सगळ्या गोष्टी आम्ही एवढं पाच वर्षात जे काम केले ते तर तोंडी सांगू शकत नाही. त्यासाठी आम्ही अ, एक मार्ग त्या ठिकाणी केला, बुकलेट आहे ते वाचणे. आता आता ते अ, आम्ही क- केलेली कामं आहेत. आता हे जे मतदार अ, मतदार जे आहेत त्यांनाच आता पुढील हे असेल. पण नक्कीच विनंती राहील की पाच वर्ष नव्हे तर आठ वर्ष तुमच्यासाठी वेळ दिलेला आहे. जरी आमचा निधी त्या ठिकाणी प्रशासक लागलं होतं तरी आम्ही साहेबांच्या मार्फत काम करतच होतो.